आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार स्वर्गीय अजितदादा पवार यांचे स्वप्न पूर्ण करतील असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले.
सर, अ, पहिल्या मुख्यमंत्री झालेले आहेत अ, सुनेत्रा पवार, तर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
सुनेत्रा वहिनींना मी मनापासून उपमुख्यमंत्रीपदाच्या शुभेच्छा देतो. आजपर्यंतच्या इतिहासातल्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री त्या आहेत आणि जसं मी ट्विट केलं आहे की आदरणीय अजितदादांचं असलेलं स्वप्न विकासाचं महाराष्ट्राच्या ते नक्की पूर्ण करतील आणि त्यांचा वारसा राजकीय पुढे घेऊन जातील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
राज ठाकरेंनी ट्विट केलं की महाराष्ट्राचा रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा पाटील असावा, पटेल नसावा.
खरं तर आता ह्या विषयावर राजकारण करण्याची ही वेळ नाही. अजितदादांना जाऊन तीनच दिवस झालेले आहेत. काही तांत्रिक कायदेशीर बाबींमुळे सुनेत्रा वहिनींनी ही शपथ घेतलेली आहे. त्याच्यामुळं आज आपण त्यांना शुभेच्छा देत असताना अजितदादांचं स्वप्न त्यांनी पूर्ण करावं एवढ्याच शुभेच्छा देणं गरजेचं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असावा हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवतं, दुसऱ्या पक्षाचं कोण ठरवत नाही. त्याच्यामुळे या
अजितदादांना जाऊन काहीच दिवस झाले असल्याने राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार आणि अर्थमंत्री कोण होणार यावर कोणीही राजकारण करू नये असे मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले आहे.
सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारण करणं हे उचित नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. जी रोज सकाळी पत्रकार परिषद होते ती देखील थांबवली गेली पाहिजे. ते आमच्यावर टीका करतात इथपर्यंत ठीक आहे, पण अजितदादा गेल्यानंतर ज्या पद्धतीनं टीका करणं चालू आहे आणि भाजपला सल्ले देणं चालू आहे त्या मृत्यूचं राजकारण होऊ नये एवढीच इच्छा.
जिल्ह्यामध्ये एकंदरीत छप्पन जिल्हा परिषद गट, एकशे बारा पंचायत समिती गट, काय एकंदरीत जिल्ह्याचं चित्र असेल?
जिल्ह्याचं चित्र स्पष्ट आहे. सगळ्या पंचायत समितीवर महायुतीचे सभापती बसतील आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेवर देखील महायुतीचा अध्यक्ष असेल.
तालुक्यातला हातखंबा जिल्हा परिषद गट अधिक चर्चेत आहे. नेमकं काय तिथली परिस्थिती आणि काय होईल?
आपण नऊ तारखेला बघू ना.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, शिंदे साहेबांचा दौरा रत्नागिरीत होणार आहे.
कारण आपलेच काही कार्यकर्ते स्टेटस ठेवतात वेगळ्या पद्धतीने.
असू दे ना, ठेवू दे.
सर, अ, अर्थ खातं हे
माझ्या कार्यकर्त्यांनी वेगळा स्टेटस ठेवला म्हणून कार्यकर्त्यांमध्ये किंवा जनतेवर फरक पडत नाही. जो रिझल्ट लागेल तो नऊ तारखेला तुम्हाला कळेल.
सर, अर्थ खातं सध्या देण्यात आलेलं नाहीये, ते मिळणार आहे का राष्ट्रवादीकडे?
हे सगळे अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांना असतात. मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाशी चर्चा करून, माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील. कुठची खाती कोणाकडे असावीत हा पूर्ण अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.